त्रास द्यायला सुरुवात केली. बरं, त्रास किती द्यावा, कितीपर्यंत द्यावा, त्याला काही लिमिटेशन आहे, त्याला काही मर्यादा असतात. अवतारी महात्मा होता भगवान बाबा, अवतारी महात्मा. सुंदर असं खऱ्या अर्थाने भगवान बाबाचं रूप होतं. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रुबाबदार फेटा, अंगावर मस्त छानपैकी अंगारखा, घोडीवर भगवान बाबा प्रवास करायचे. अतिशय राजबिंड व्यक्तिमत्व होतं. कुणीही पाहावं आणि भगवान बाबांना पाहिल्या पाहिल्या प्रणिपात करावा असं संत भगवान बाबांचं व्यक्तिमत्व. शब्द टाकायचा भगवान बाबांनी आणि लोकांना ऐकायचं. नारायणगडाचा विस्तार होत होता, विकास होत होता, लोकांचे जथ्थेच्या जथ्थे नारायणगडावर येत होते. परंतु काही समाजकंटकांना खऱ्या अर्थाने भगवान बाबा जे काम करते ते देखावलं नाही. म्हणून जर संत एखादा सत्पुरुष निंदेने जर बदनाम होत नसेल, पैशाने जर बदनाम होत नसेल, टीकेने जर बदनाम होत नसेल, त्याच्यावर लोक शेवटचं अस्त्र वापरलं जातात. म्हणून भगवान बाबा ज्या बिछाण्यावर बसायचे, ज्या बिछाण्यावर भगवान बाबा आराम करायचं, त्या बिछाण्यावर एक दिवस चांडाळ चौकटी मंडळींनी एक चुळी आणि काही बांगड्या ठेवल्या आणि चर्चा सुरुवात केली. अरे, भगवान बाबांच्या बिछाण्यामध्ये एक चुळी सापडली, भगवान बाबांच्या बिछाण्यामध्ये बांगड्या सापडल्या. बरं, काही लोक बाहेरच्या कानाचे असतात, आतल्या कानाचे कमी असतात, परंतु जे खरे ज्यांचा भगवान बाबांवर विश्वास होता त्यांनी या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. भगवान बाबा असंच करू शकत नाही. परावया नारी रुखमाई, प्रत्येक माझी माता भगिनी माझी रुखमाई आहे. हा हा म्हणता वाऱ्यासारखी बातमी पसरली. निंदा नालस्ती भगवान बाबांची चालू झाली आणि ही वार्ता कळली भगवान बाबांना. भगवान बाबाच होते. देहाची विधेयी अवस्था होती भगवान बाबांची. आणि भगवान बाबा त्या गडाच्या थोडं खाली उतरले. आपल्या एका जवळच्या सहकार्याला घेतलं आणि म्हणले, चाल इथं जाऊन येऊ. त्याला घेऊन भगवान बाबा खाली उतरले आणि भगवान बाबाला तो सहकारी सांगू लागला, बाबा या गोष्टी लोकांच्या मनावर घेऊ नका, लोकांक दुर्लक्ष करा. भगवान बाबा तुमच्याकडून फार मोठं कार्य होतंय, लोकांमध्ये लोक काय म्हणतील तुम्ही लय मनाला मनस्ताप करून घेऊ नका. परंतु ह्या चर्चेमुळे भगवान बाबांना अतिशय दुःख झालं होतं, अतिशय दुःख झालं होतं, त्यांचं अंतकरण घायाळ झालं होतं. म्हणून भगवान बाबा एका सहकार्याला घेऊन गेले आणि हातामध्ये दोन गारगोटीचे गोटे घेतले.
हातामध्ये दोन गारगुटीचे गोटे घेतले. सहकार्याने विचारले, बाबा हे गारगुटीचे गोटे कशासाठी घेतलेत? ते म्हणे, तू पाहत राहा, थोडासा लांब थांब. मग भगवान बाबांनी दोन गारगुटीचे गोटे घेतले, आपले डोळे घट्ट मिटले आणि ज्याच्यामुळं हा समाज माझी बदनामी करतोय, ज्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हा समाज मी एका महिलेचं वस्त्र माझ्या गादीवर टाकलंय, माझी विटंबना करतय, माझी निंदा नालस्ती करतय, जे पुरुषाचं पुरुष तत्व असतं ते गुप्तलिंग स्वतःच्या हाताने भगवान बाबांनी दोन गोट्याने ठेसून काढलं. रक्तबंबाळ झाले भगवान बाबा त्या ठिकाणी पडले आणि भगवान बाबांना त्यांच्या सहकार्याने दवाखान्यात घेऊन गेले. भगवान बाबांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, समजून सांगितलं. भगवान बाबांनी अशी अशी गोष्ट केली. वाऱ्यासारखी लोक जथ्थेच्या जथ्थे भगवान बाबांना भेटण्यासाठी आले, सांत्वन करायला लागली, लोक रडायला लागली, बाबा तुम्ही असं करायला लागत नव्हतं. बाबा सांगू लागले, नाही, या गोष्टीमुळे जर माझ्या साधुत्वाला दोष लागत असेल ती गोष्ट मी नष्ट केलेलीच बरी. भगवान बाबाचं अंतःकरण दुःखी झालं आणि ज्या ठिकाणी ही घटना झाली,
तुळशी उगवल्या रक्त सांडले तेथे.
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 धावोनी देवाले दिले अभय तेथे.
धावोनी देवाले दिले अभय.
धावोनी देवाले दिले अभय तेथे.
धावोनी देवाले दिले अभय.
आरती भगवान बाबा चिदानंद, आरती भगवान बाबा चिदानंद.
माऊली, किती मस्त झालं ना कीर्तन. म्हणजे मधली सुट्टीही घ्यावीशी नाही वाटली, एवढं भारी. आणि फक्त ऐकलंच नाही तर पटलंही. आणि माझी खात्री आहे की तुम्हालाही हे पटलं असेल. तेव्हा उद्या पुन्हा भेटूया.